सोळाशे बत्तीस सालापासून तर शेवटपर्यंत समर्थ रामदास बावन्न वर्ष या समाजासाठी झटत राहिले, कार्य करत राहिले. अशा प्रकारचं एक चौऱ्याहत्तर वर्षाचं जीवन लाभलेलं अद्वितीय व्यक्तिमत्व जे आहे त्याच्या चरित्राचा आपण तीन दिवस विचार करणार आहोत. ज्या कुटुंबात समर्थ रामदासांचा जन्म झाला ते ठोसर घराणे. कुलकर्णी पण ही त्यांची वृत्ती असल्यामुळे अनेक जण समर्थांना कुलकर्णी हे आडनाव लावतात, पण मुळातलं त्यांचं आडनाव जे आहे ते ठोसर आहे. ही सगळी मंडळी जी आहेत ती बिदरची आहेत, कर्नाटकातली. समर्थांचे ज्ञात असलेले जे पहिले पुरुष आहेत ज्यांनी बिदरगाव सोडलं आणि म्हणून ती नोंद झाली, माहिती झाले, ते कृष्णाजी पंत ठोसर. इसवी सन सहाशे चौसष्ट मध्ये त्यांनी ते बिदर सोडलं आणि ही सगळी मंडळी मराठवाड्यात बीड जिल्ह्यामध्ये हिवरे गावी आली. या कृष्णाजी पंतांना चार मुलं झाली. पाचवं मूल जे आहे ते जरा उशिरा झालं. पाचवं मूल मोठं होण्यापूर्वी ह्या चार मुलांमध्ये इस्टेटीचं सगळं वाटप झालं होतं.